महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा फटका ग्राहकांना कायमस्वरूपी कनिष्ठ अभियंता पद भरणे गरजेचे. रिसोड तालुक्यातील रिठद येथील 33 केव्ही उपकेंद्रांतर्गत मालेगाववरून येणारी 33 केव्ही लाईनवर सतत फॉल्ट होत असून 6/6/2024 पासून फॉल्ट काढण्यात रिठद येथील कनिष्ठ अभियंता व कर्मचारी यांना सतत अपयश येत असून ही लाईट एक तासभरच चालते व परत बंद होते. त्यामुळे रिठद उपकेंद्रावरील सर्व ग्राहक त्रस्त झाले असून पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन गावठाणचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा. रिठद येथील कायमस्वरूपी कनिष्ठ अभियंता नसल्याने ही बाबीची तात्काळ दखल कोणी घेत नाही. त्यामुळे ग्राहकांना हाकनाक त्रास सहन करावा लागत आहे. वाशिमचे अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी सामूहिक जबाबदारी घेत रिठदला कायमस्वरूपी कनिष्ठ अभियंता पद रिक्त असलेल्या जागेवर भरती करणे गरजेचे आहे, अशी ग्राहकांची मागणी आता जोर धरू लागली आहे. आणि लिंक लाईन चिखली ते आसेगाव पेन हा सर्व वरिष्ठांपर्यंत कागदोपत्री पोहोचला नसल्याचे समजते. तरी नवीन लिंक लाईनचा सर्वे करून वरिष्ठांना सादर करावा, म्हणजे वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणार नाही, अशी तक्रार रिठद येथील ग्रामस्थांनी यावेळी सांगितली. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव अरुण पाटील.